आपल्यासारखंच एक गाव होतं आणि एका गृहस्थाकडे होती पूजा. पूजा पूजेला काय लागतं? नारळ. नारळ लागतो पूजेला. तो तो नारळ आणायला गेला वाण्याच्या दुकानामध्ये. नारळ केवढ्याला शेठजी? मोह बघ ऐका, म्हणे वीस रुपयाला. आता किती? पंचवीस रुपये. वीस रुपयाला नारळ आहे. तो म्हणला एवढा कुठे महाग असतो का? मोह. मग तो म्हणला स्वस्त पाहिजे का? मग जा म्हणे बारामतीला. तो बारामतीला गेला नारळ आणायला. मोह, मोहापायी बारामतीला गेला. कितीला नारळ? शेठजीने विचारलं. शेठजी म्हणले पंधरा. पंधरा एवढं कुठे महाग असतो का राव, स्वस्त नाही का जरा? नाही ना म्हणे. मग तुला स्वस्त पाहिजे का? म्हणजे पुण्याला जा म्हणे. तो पुण्याला गेला. कितीला नारळ? म्हणले दहा रुपये. दहा? एवढ्या लांब आलोय राव, दहा कुठे असतात का? मग अजून जा स्वस्त म्हणजे मुंबईला जा. मुंबईला गेला. कितीला नारळ? पाच रुपये. पाच? है, अहो किती लांब आलोय राव मी, पाचला कुठे, एवढा कुठे महाग असतो का नारळ? मोह. मग असं कर म्हणले कोकणात जा, नारळ फुकट मिळेल. हा फुकट? मग आधी नाही का सांगायचं? म्हणले कदम महाराज हे केअर लावतात काय? मग ते कोकणात गेला. कोकणात गेल्या पाहिलं त्यांनी नारळ, वा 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 म्हणलं एवढी मोठी झाडं, किती नारळ आहेत म्हणले याला. या आधीच सांगितलं असतं तर कशाला कुटाणा झाला असता. मोह. म्हणलं वा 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 आता आलोय नारळ घ्यावा. एकच नारळ लागत होता त्याला. मोह. तो चढला झाडावर. झाडं उंच होती आत्तासारखी, ती हायब्रीड नव्हती, बारकी. उंच झाडं चढला तिथे वरती आणि नारळावर चढला. त्यांनी नारळाच्या त्या खोडाला मिठी मारली पायाची, पायाची आढी टाकली, बसला तिथे आणि नारळ घ्यायला लागला. एक एक नारळ घेतला, पण त्याच्या मनात मोह उत्पन्न झाला. एका नारळाला त्याने हात लावला, तो तोडणार होता. तेवढ्यात त्याला वाटलं एवढ्या उंच आलोय तर दोन नारळ घ्यावा, म्हणून दुसऱ्या नारळाला हात लावायला गेला आणि पायाची आढी निसटली आणि तो तो दोन नारळाला धरून लोंबकळायला लागला. वीस फूट दोन नारळ हातात, खाली पाहिलं आणि त्याला आठवलं की तिथे वीस रुपये दिले असते तर बरं झालं असतं, आता वीस हजार दिले तरी तंगडे काही राहत तुटणार. आता करायचं काय? मोह. पडणार तर तंगडे जाणार, पण त्याचं नशीब लय भारी. तिकडून आला एक उंटवाला. मग काय भारीच का. तो उंटवाल्यावरून सांगितलं, अय उंटवाल्या, तर उंटवाला इकडे तिकडे बघतो, त्याला काय दिसनच, कुठला हाक येते. वर बघ म्हणला, समोर वर बघ. त्यांनी वर पाहिलं. अरे म्हणलं बरं झालंय, भवानीच्या पारी गिरायक सापडलं, मला खाली घे म्हणला. नाही घेतो म्हणला, पण पैसे पडतील. अरे पैसे देतो म्हणला. किती? म्हणला पाच हजार रुपये घे. अरे म्हणला वीस रुपयाचा नारळ केवढ्याला पडणार? पाच हजार रुपये देतो पण मला खाली घे. उंटवाला म्हणला घेतो. तो उंटवाला ते जिथे लोंबकळत होता त्याच्या खाली बरोबर आला. त्यांनी पाहिलं वर ते, ते अजून जरा उंच होता. मग उंटवाला त्याला घेण्यासाठी त्या उंटा उभा राहिला आणि त्याला धरायला गेला. पण नेमकं घडलं असं की तो आणखीन थोडंसं कमी पडत होता, कमी पडत होता म्हणून तो उंटवाला पंजा उभा राहिला. पंजा उभा राहिला, त्याच्या पायाला पकडलं, त्याच्या पायाला पकडलं. त्या उंटावाला वाटलं उंट म्हणला मालक उतरला वाटतं, उंट गेला हलून. दोघे लागले लोंबकळायला. म्हणजे एक वरती झाडाला लोंबकळत होता, झोके खाल त्याच्या आता त्याच्या पायाला धरला आणि उंटवाला आणि ते दोघे लागले लोंबकळायला. मग तो वरचा जो होता नारळवाला तो म्हणला, ए उंटवाल्या, माझा हात अवघडला ते बाबा, तू पाय माझे सोडून दे. तो म्हणला पाय काय सोडू नको बाबा, मी काय सोडणार नाही तुझे पाय, उंट गेलाय हलून, तू तसेच घट्ट धरून ठेव हात. नाही नाही म्हणला, माझे हात अवघडलेत, माझे पाय सोड. तर ते उंटवाला त्याला म्हणला पाचशे दहा हजार देतो पण वरचे काय हात सोडू नको. विठ्ठल विठ्ठल. गंमत अशी आहे की हे मोह आहे आणि मोह जालात आपण अडकतो.